नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं infinity police bharti या अकॅडमीवरती. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण जर बघितलं असेल तर सप्टेंबर महिन्यामध्ये आपली एक्झाम स्टार्ट होणार आहे फिजिकल. आणि जे विद्यार्थी नवीन असेल त्यांना एक सांगू इच्छितो की फिजिकल कसं होत असतं आपलं आणि त्याच्यामध्ये किती किती इव्हेंट असतात त्याबद्दल आपण आजच्या सेशनमध्ये चर्चा करणार आहोत. ओके, आपण जर बघितलं असेल तर यामध्ये बघा, लक्ष द्या, यामध्ये शारीरिक चाचणी पुरुष फिजिकल टेस्ट फॉर मेल्स काय असतं बघा, 1600 मीटर धावणे है ना, 1600 मीटर धावणे हे असतं 20 गुण असतात त्याला. त्यानंतर 100 मीटर धावणे हे असतं 15 गुण. ओके, आणि गोळाफेक है ना, शॉर्टपुट याला 15 गुण असतात. म्हणजे टोटल तुमची मैदानी चाचणी होते 50 गुणांसाठी. ओके, मैदानी चाचणी परीक्षा जी असते तुमची ती किती गुणांसाठी होते? टोटल 50 गुणांसाठी होते, बरोबर. हे लक्षात ठेवायचं आपल्याला, 50 गुणांसाठी होते. ठीक आहे, त्यानंतर बघा 20 15 15 असा आपला इव्हेंटचा मार्क्स आहे डिस्ट्रीब्युशन है ना. 1600 मीटर धावणे, 100 मीटर आणि गोळाफेक असं आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. सर हे सगळं माहीत आहे पण ॲड येणार आहे बेटा. मी काय म्हटलं, 10,000+ जागांसाठी जाहिरात निघणार तुमची मे जूनमध्ये. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि सप्टेंबरपासून तुमची मैदानी परीक्षा होईल. उन्हाळ्यामुळे आणि पावसाळ्यामुळे त्यांनी पोलीस भरती प्रक्रिया लांबवलेली आहे असं त्यांनी मागच्या काल परवा न्यूजपेपरमध्ये आपण बघितलं असेल. ठीक आहे, आता महिलांसाठी बघा काय असणार आहे, तर 800 मीटर धावणे आहे ना, महिलांसाठी 800 मीटर हे, पुरुषांसाठी 1600. 800 मीटर धावणे 20 गुण असेल, 100 मीटर धावणे हे 15 गुणांसाठी असेल. ओके, त्यानंतर आपण बघितलं असेल गोळा फेक 15 गुणांसाठी असेल है ना. टोटल मिळून एकूण गुण असेल 50 गुण. ओके, यामध्ये लक्ष ठेवायचं आहे, गोळा फेक 100 मीटर हे पुरुष आणि महिला सेम, फक्त पुरुषांना 1600 मीटर धावायचे, महिलांना 800 मीटर धावणे हा इव्हेंट आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, ॲड निघणारे चिराग साहेब, लक्षात घ्या. ओके, टेन्शन नाही घेतो तुम्ही. ठीक आहे, सगळ्या गोष्टी होईल. ठीक आहे, आता शारीरिक चाचणी पुरुष हे असेल तुमचं SRPFचं आपण बघितलं असेल तर. ओके, 1600 मीटर गोळाफेक, ओके 30 सॉरी ड्रायव्हर. ओके, यस, लक्ष द्या, 1600 मीटर धावणे आणि गोळाफेक 20 मीटर असं 50 गुणांसाठी असेल. शिवम मनोहर साहेब लवकरच स्टार्ट होईल, टेन्शन नाही घेतो तुम्ही. ठीक आहे, येस.
बघा लक्ष द्या, शारीरिक चाचणी पुरुष 5 किलोमीटर धावणे 50 गुणांसाठी, ओके, 100 मीटर धावणे 25 गुणांसाठी आणि गोळाफेक 25 गुणांसाठी, म्हणजे टोटल 100 गुणांचा पेपर आहे. SRPFचं फिजिकल थोडंसं वेगळं आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला, है ना. आपण कोणतं बघितलं आता सध्या? police कॉन्स्टेबल, police ड्रायव्हर आणि SRPF. Okay, police ड्रायव्हरमध्ये दोनच इव्हेंट आहे. ओके, त्यामध्ये 100 मीटर नाही आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. गोळाफेक आणि 1600 मीटर हे लक्षात ठेवायचं आपल्याला. आणि police कॉन्स्टेबलमध्ये आपण बघितलं असेल तर 3 इव्हेंट आहे, 1600 मीटर, 800 आणि गोळाफेक, सॉरी 100 मीटर आणि गोळाफेक. ओके, महिलांसाठी 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, जे नवीन विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी, कारण की तयारी करताना पूर्व तुम्हाला एकदम बेसिक बसून आता बसून जर तुम्ही तयारीला लागले फिजिकलच्या तर तुमचा व्यवस्थित म्हणजे तुम्हाला लक्ष द्या, प्रॉपर वेनं जर तुम्ही तयारी केली आणि आतापासून जर तयारी केली हळूहळू. आता काही काही पोरं काय करतात, 12वी पास झालं लगेच 5 किलोमीटर पळणे चालू करतात, तसं नाही करायचं. थोडंसं पहिले 400, 500, 800 मीटर अशा इथून स्टार्ट करायचं आपल्याला. ओके, एकदमच मोठा घास नाही घ्यायचा आपल्याला, हे लक्षात ठेवायचं. स्लोली घ्यायचं, एकदम हळूहळू हळूहळू एकदम व्यवस्थित स्टेप बाय स्टेप तुम्हाला हे गोष्टी करायच्या. आपल्याकडे 3-4 महिने आपल्याकडे आहे अजून, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा यामध्ये वयोमर्यादा आपण काल बघितलेली किंवा पुन्हा एकदा बघूया वयोमर्यादा काय असेल तर खुला ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी त्यांच्यासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्षे, कमाल 28 वर्षे ओपन कॅटेगरी, आणि जे बाकीचे प्रवर्गातील आहे, ओके, मागास प्रवर्ग, त्यांना किमान 18 वर्ष आणि 33 वर्ष असणारे, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रकल्पग्रस्त उमेदवार 18 वर्षे कंपल्सरी किमान. ओके, मॅक्स टू मॅक्स याच्यामध्ये वाढलेलं बघा, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल त्यांच्यासाठी 45 वर्षे. ओके, येस. आणि माजी सैनिक यांच्यासाठी 3 वर्षे इतका राहील है ना, व सशस्त्र दलात झालेल्या सेवेइतका कालावधी अधिक 3 वर्ष इतका राहील. ओके, पदवीधर अंशकालीन उमेदवार यांसाठी 55 वर्ष असेल आणि अनाथ जे असेल त्यांच्यासाठी 18 वर्ष ते 33 वर्ष असेल, हे लक्षात ठेवायचे. ओके, समांतर आरक्षणामध्ये बघा किमान 18 वर्ष कंपल्सरी सगळ्यांना, ओपन कॅटेगरी 28 वर्ष आणि मागास प्रवर्ग 33 वर्ष, हे लक्षात ठेवायचं. आणि जे खेळाडू उमेदवार असेल त्यांना 28 + 5 है ना, मागास प्रवर्गातील असेल तर त्यांना 33 + 5. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला का ना, हे एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला. ओके, वयोमर्यादा काय असणार आहे काय नाही हे लक्षात ठेवायचं सगळ्या गोष्टी. ओके, त्यानंतर बघा महिला उमेदवारांकरता काय असेल बघा. ओके, उंची किती असणं गरजेची, महिला उमेदवारांकरता 155 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, 155 किंवा त्यापेक्षा जास्त असावी असं त्यांचं म्हणणं आहे. पुरुष उमेदवारांकरता 165 सेंटीमीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्त असावी. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ओके, आणि बघा चेस्टमध्ये बघा पुरुष उमेदवारांकरता न फुगवता 79 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, कमी.
79 सेंटीमीटरपेक्षा कमी म्हणजे त्यापेक्षा जास्त असावी. आणि फुगवलेली छाती आणि न फुगवलेली छाती यातील फरक 5 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा, म्हणजे 5 सेंटीमीटरपेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, येस. त्यानंतर बघा, ओके, हे SRPF आपल्या याचं police ड्रायव्हरचं आपण बघितलं असेल. ओके, 158 सेंटीमीटर पाहिजेत आपल्याला. ओके, आणि पुरुषांकरता 168 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. दोघांमध्ये फरक काय तर हे तर सेमच आहे. येस, आणि डॉक्युमेंट काय काय लागेल लक्ष द्या. तुमच्याकडे आता तुम्ही जर तयारी करत असाल, येस, तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्याकडे डॉक्युमेंट हे तुमच्याकडे असणं गरजेचे. 10वी उत्तीर्ण प्रमाणपत्र, 12वी उत्तीर्ण प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जात प्रमाणपत्र, caste certificate, caste validity, okay, non creamy layer जे चालू आहे सध्याचं ते, ओके, ज्यांना ज्यांना लागू असेल त्यांनी नॉन क्रिमिनल काढणं गरजेचं आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर ग्रॅज्युएशन झालं असेल कोणाचं तर ग्रॅज्युएशन झालं असेल तर आधार कार्ड, MSCIT प्रमाणपत्र हे नियुक्तीनंतर सादर करू शकता. MSCIT तुम्ही समजा, पण कशाला उगाच डोक्याला ताण नको, त्याच्यापेक्षा आताच वेळ असेल तर MSCIT सुद्धा काढून घ्यायचं, करून घ्यायचं तुम्हाला. ओके, MSCIT सुद्धा तुम्हाला करून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे. त्यानंतर बघा, खेळाडू असेल तर तुम्ही स्पोर्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. आर्थिकदृष्ट्या मागास असल्यास त्याचं प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त असल्यास जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचं प्रमाणपत्र, ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. भूकंपग्रस्त किंवा police पाल्य असल्यास तसं प्रमाणपत्र, स्वतःची स्वाक्षरी आणि सही, आणि स्वतःचा एक स्माईल आणि एकदम स्माईल केलेला एक पासपोर्ट फोटो असावा, म्हणजे एक म्हणजे 2-3 पासपोर्ट फोटो असावे. ओके, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेच्या आहे. ओके, येस, कोणाला काही अडचण असेल तर मला सांगा. आणि आपण रोज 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 संध्याकाळी जिल्ह्यावाईज पेपर घेतोय. आज नाशिक जिल्ह्याचा आपण पेपर घेणार आहे अंकगणिताचा. ओके, रोज संध्याकाळी अंकगणित व बुद्धिमत्ता. ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. हे सेशन आपण घेतोय. ओके, येस, है ना. तर रोज संध्याकाळी तुम्हाला किती वाजता हजर राहायचं आहे? 8 वाजता. ओके, आणि अजून एक सांगतो, तुमची फ्री टेस्ट सुरू झालेली, आपलं जे ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा ॲपमध्ये तुम्हाला पोलीस भरतीची वीकली टेस्ट आपण स्टार्ट केलेली आहे. सकाळी टेस्ट तुमची जी असणार आहे ती सकाळी मला असं वाटतं मॉर्निंगला ठेवलेली आहे आणि त्याचं विश्लेषण दुपार असणार आहे, त्यामुळे तुम्ही ती टेस्ट द्या. ओके, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा ॲप डाउनलोड करा आणि रोज संध्याकाळीसुद्धा 8 वाजता आपलं सेशन अटेंड करायचं आहे. बाकीचे जेवढे मित्रमंडळ असेल त्यांनासुद्धा सांगायचं आहे तुम्हाला की रोज संध्याकाळी 8 वाजता आपलं जिल्हा वाईज पेपर विश्लेषण आपण घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समजेल आणि तुम्हाला प्रॉब्लेमची प्रॅक्टिससुद्धा होणार आहे. ओके, येस, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्कीच करा. लाईक करा जरा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
हा भरता तो SRP आणि कॉन्स्टेबल दोन्ही भरता तो गौरव साहेब. ओके.